मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. कोणता बदल झाला आहे त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर महिलांना सक्षम करण्याच्या दिशेनं राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आतापर्यंत गॅस जोडणी पुरुष सदस्यांच्या नावावर असल्याने अनेक महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळत नव्हता. मात्र सरकारने या योजनेत बदल करून महिलांना थेट लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. काय आहे अन्नपूर्णा योजना? तर राज्य सरकारने अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील महिलांना दरवर्षी तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जातात. या योजनेचा उद्देश महिलांना स्वच्छ इंधनाचा वापर करण्यास प्रोत्साहन देणे आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे हा आहे. तर काय आहे नवीन नियम? तर आतापर्यंत गॅस जोडणी पुरुष सदस्यांच्या नावावर असल्याने अनेक महिलांना या योजनेचा लाभ मिळत नव्हता. मात्र सरकारने या योजनेत बदल करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना त्यांच्या कुटुंबातील पुरुष सदस्यांच्या नावावर असलेली गॅस जोडणी स्वतःच्या नावे हस्तांतरित करून अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्याची सुविधा दिली आहे. या निर्णयाने महत्त्वाचं काय होईल? तर महिला सक्षमीकरण हा निर्णय महिलांना सक्षम करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. स्वच्छ इंधनाचा वापर यामुळे महिला स्वच्छ इंधनाचा वापर वापर करण्यास प्रोत्साहन मिळेल आणि त्यांचे आरोग्य सुधारेल. अन्नपूर्णा योजनेचा प्रभाव वाढेल. या निर्णयामुळे अन्नपूर्णा योजनेचा लाभ अधिकाधिक महिलांना मिळेल आणि या योजनेचा प्रभाव देखील वाढेल. तर कशा घेऊ शकतात कसे घेऊ शकतात या योजनेचा लाभ? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आपल्या कुटुंबातील पुरुष सदस्यांच्या नावावर असलेली गॅस जोडणी स्वतःच्या नावे हस्तांतरित करावी. त्यानंतर त्यांना अन्नपूर्णा योजनेचा लाभ सोय स्वयंप्रेरणेने मिळेल. अशा पद्धतीची एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण जाणून घेतली की जर गॅस कनेक्शन पुरुषांच्या नावावर असेल तर ते लवकरात लवकर महिलांच्या नावावर ते ट्रान्सफर करायला पाहिजे, जेणेकरून महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन फ्री फ्री गॅस सिलेंडर मिळणार आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट योजनाचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.